कर्जत शहरात सातत्याने वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. दिवसेंदिवस कर्जत स्टेशनपासून मुख्य बाजारपेठ, महावीरपेठ या परिसरात चालायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती असताना कर्जत पोलीस मात्र धृतराष्ट्राच्या भूमिकेत म्हणजेच कर्जत पोलीस आंधळ्यांची भूमिका साकारताना दिसत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून कर्जत शहरात मुख्य बाजारपेठ परिसरात सुसूत्रता येण्यासाठी कर्जत पोलीस कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाही. अनेक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांचे विनंतीपत्र, पत्रकारांच्या बातम्या यातून काहीच फरक पडत नसल्याने ढिम्म झालेले प्रशासन आपली सदसद विवेकबुद्धी वापरून यावर कोणताच तोडगा काढताना देखील दिसत नाही. हातगाडी व रिक्षा यावर कोणतेच नियोजन होत नाही. मात्र तोवर कर्जत पोलीस आहे त्या परिस्थितीत सदसद विवेकबुद्धी वापरून जबाबदारीने वाहतुकीत सुसूत्रता आणतील का अशी जोरदार चर्चा जनमानसात सुरू आहे. Karjat Live Naresh Kolambe, Kadav.